या ठिकाणी कार्य माननीय आमदार श्री प्रदीपजी जैन साहेब, संघ जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचं या ठिकाणी आगमन झाले आहे. या भारत माता व्यायाम शाळेचे वस्ताद अर्जुन आवताडे आणि नवनाथ आवताडे वस्ताद यांना मी विनंती करतोय, कृपया आपण माननीय आमदार श्री प्रदीपजी जयस्वाल सर यांचा सन्मान आणि सत्कार करावा.
असलम शेख सोलापूर रेड कास्टूम चला.
सर.
तनुज पाटील ठाणे ब्ल्यू कास्टूम चला.
अर्जुन आवताडे वस्ताद आणि नवनाथ आवताडे वस्ताद या दोघा वस्तादांना मी विनंती करतोय, आपण प्रदीपजी जयस्वाल साहेब यांचा सन्मान सत्कार करावा अशी आपल्याला नम्र विनंती आहे. गजानन टेहरे यांना सुद्धा विनंती आहे. वाणी वस्ताद जर एक दोन मिनिटं फक्त सत्कार घेईपर्यंत. या ठिकाणी कचरे सर यांच्या हे देखील उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतो. मच्छिंद्र हरणे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अमन पटेल यांना विनंती करतोय, जुने सहकारी मित्र अमन पटेल आणि मच्छिंद्र हरणे पैलवान. त्याचबरोबर या आजच्या या स्पर्धेसाठी माननीय श्री संदीप अप्पा भांडवल साहेब, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष, मेघराज आबा कटके, पुणे जिल्हा तालीम संघ, त्याचबरोबर
दोन दहा. चालू कुस्तीचा स्कोर दोन दहा.
दिनेशजी गुंडे साहेब, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच यांना देखील मी विनंती करतोय आपण व्यासपीठावर यावं. या ठिकाणी आजच्या आयोजकांच्या वतीने भारत माता कुस्ती केंद्राच्या आपला मान सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. दिनेशजी गुंडे सर,
झालेल्या कुस्तीमध्ये सुमित गवळी धुळे विजयी.
मेघराज कटके सर, पुणे जिल्हा तालीम संघ यांचं स्वागत गजानन टेरे सर, गजानन टेहरे गजूभाऊ टेहरे यांच्या हस्ते.
तुषार पैलवान आत या. पैलवान
मेघराज आबा कटके, पुणे तालीम संघ यांचा सत्कार या ठिकाणी गजानन टेहरे पाटील.
Satish Suryavanshi Sangli red costume, Prem Bhoir Kalyan blue costume.
Gajanan Tingre यांच्या वतीने आज सन्मान सत्कार होतोय. घेतला सांगितलं. Meghraj आबा कटके यांचा सन्मान होतोय.
Satish Suryavanshi Sangli,
त्यानंतर माननीय प्राध्यापक दिनेश गुंडे sir यांना मी विनंती करतो, यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय.
Prem Bhoir Kalyan,
नवनाथ आवताडे पाटील, माननीय आमदार साहेबांच्या हस्ते हा सत्कार होतोय. जरा टाळ्या पाहिजे, टाळ्या. स्वतः आमदार साहेब या ठिकाणी प्राध्यापक दिनेशजी गुंडे सर आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच यांचा सत्कार होतोय.
Satish Suryavanshi, Prem Bhoir.
हा कुस्तीचा मान सन्मान आहे.
Sainath Dhakpade,
त्या कुस्तीवरती निष्ठा आणि प्रेम, त्या प्रेमाचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी कौतुक होते. ज्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जिल्ह्यात आणि देशात सुद्धा आपल्या आंतरराष्ट्रीय कुस्तीगिरीचा, आपल्या आंतरराष्ट्रीय कुस्ती पंचाचा त्या ठिकाणी ठसा उमटवलेला आहे, असे प्राध्यापक दिनेशजी गुंडे sir.
Sainath Dhakpade Latur red costume, Jayant Dandare Nagpur blue costume.
Ganesh Dangat, गणेश दांगट वस्ताद यांना सुद्धा मी विनंती करतो.
चला
हनुमान आखाडा, हनुमान आखाड्याचे वस्ताद गणेशजी दांगट सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. अर्जुन आवताडे आणि नवनाथ भाऊ आवताडे
चालू कुस्तीनंतर नितेश Kotare Jalgaon red costume,
आमदारांच्या हस्ते हे सन्मान सत्कार होतोय. Dangat वस्ताद ज्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक पैलवान घडवले.
Omkar Balkunde Pune blue costume.
चालू कुस्तीनंतर Ajay Mahajan Jalgaon red costume, Ayush Patil Thane blue costume.
Dharmaveer कुस्ती केंद्र वस्ताद गणेश दसपुते यांना पण विनंती करतो. गणेश दसपुते वस्ताद आपल्याला देखील विनंती करू आपण आपला सन्मान स्वीकारावा.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टूम विश्वजित शिंदे रायगड विजय.
अर्जुन भाऊ, अर्जुन दादा, गणेश सत्कार. अर्जुन भाऊ.